पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कर्नाळा बँकेच्या ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी माजी आमदार विवेक पाटील यांच्या मालमत्तांचा लिलाव करण्याचे आदेश ईडीच्या विशेष न्यायालयाने दिले आहेत. पनवेलमधील कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी आणि पोसरी येथील 102 एकर जमिनीचा लिलाव केलेल्या रकमेतून गैरव्यवहारातील रक्कम वसूल केली जाणार आहे. 4 वर्षापासून अटकेत असलेल्या विवेक पाटील यांनीच ईडीला कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टच्या जप्त मालमत्ता विकून ठेवीदारांचे पैसे परत करण्याचा प्रस्ताव दिला होता. शेकापचे नेते विवेक पाटील अध्यक्ष असलेल्या या बँकेत 5 वर्षांपूर्वी 500 कोटीहून अधिक रकमेचा गैरव्यवहार झाला. या प्रकरणी बँकेचे अध्यक्ष माजी आमदार विवेक पाटील यांच्यासह अनेक संचालकांवर गुन्हा दाखल झाला. 4 वर्षांपासून विवेक पाटील तुरुंगवास भोगत आहेत. सध्या हे प्रकरण ईडीच्या PMLA न्यायालयात सुरू आहे. अनेक वेळा प्रयत्न करूनही जामीन मिळत नसलेल्या विवेक पाटील यांनी ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी कर्नाळा चॅरिटेबल ट्रस्टच्या मालमत्ता लिलावात काढण्याचा प्रस्ताव न्यायालयाला दिला होता. त्यावर झालेल्या सुनावणीत ईडीने मालमत्तांच्या लिलावाचे आदेश काढले. या प्रकरणात 35,000 ठेवीदारांचे पैसे परत करण्यासाठी 380 कोटी रुपयांची रक्कम डिपॉझिट इन्शुरन्स अँड गॅरंटी स्कीममधून विमा कंपनीने दिले. अद्यापही ठेवीदारांचे 178 कोटी रुपये देणे बाकी आहे. विमा कंपनीचे 380 कोटी, उर्वरित ठेवीदारांचे 178 कोटी आणि बँकेचा ताळेबंद, कर्मचाऱ्यांची थकबाकी, आयकराच्या रकमा आदी देणे संपवण्यासाठी पनवेलची कर्नाळा स्पोर्ट्स अकॅडमी आणि पनवेल तालुक्यातील पोसरी येथील 102 एकर जमीन लिलावात काढली आहे.